तर दक्षिण मुंबईतील पारशी वसाहतीमध्ये असलेल्या एका आलिशान फ्लॅटमध्ये मराठी अधिकारी ठेवण्यास या वसाहतीची देखभाल करणाऱ्या ट्रस्टनं नकार दिलाय आणि त्यामुळे गेल्या अकरा वर्षांपासून मुंबई पोलिसांना पारशी अधिकारी सापडत नसल्यानं नाममात्र भाड्याने देण्यात आलेला हा फ्लॅट परत करण्याची नामुष्की ही पोलिसांवर ओढवली आहे. पाहुयात या संदर्भातला एक स्पेशल रिपोर्ट.
तुम्ही पारशी आहात? तुम्ही पोलीस आहात? मुंबईत तुम्हाला घर हवंय, तेही तीनशे पन्नास रुपये भाड्यानं? होय, तुम्ही बरोबर ऐकलंय. तुम्ही जर पारशी असाल आणि मुंबई पोलिसात सेवेत असाल तर तुम्हाला दक्षिण मुंबईत केवळ महिन्याला तीनशे पन्नास रुपये इतक्या भाड्यानं आठशे स्क्वेअर फुटांचा फ्लॅट मिळू शकतो. दक्षिण मुंबईतील ताडदेव येथील धनुजीबॉय बिल्डिंगमध्ये पारसी समुदायाकडून मुंबई पोलीस दलातील पारशी अधिकाऱ्याला हा फ्लॅट देऊ केला होता. पारशी ट्रस्ट आणि डी महालक्ष्मीबाला चॅरिटी संस्थेकडे या फ्लॅटची जबाबदारी आहे. या ट्रस्टनं मुंबई पोलिसांशी केलेल्या करारामुळे सध्या हा आठशे स्क्वेअर फुटांचा फ्लॅट गेल्या अकरा वर्षांपासून रिकामाच आहे. आतापर्यंत फक्त एकच पारशी अधिकारी सहाय्यक पोलीस आयुक्त फिरोज गंजिया या फ्लॅटमध्ये वास्तव्यास होते. त्यानंतर मात्र दोन हजार आठ पासून आजपर्यंत हा फ्लॅट रिकामाच आहे.
हीच ती ताडदेवमधली धनजीबाई नावाची एक इमारत. ह्या इमारतीमध्ये एक फ्लॅट आहे जो गेल्या अकरा वर्षापासून खाली आहे. ही इमारत पारसी ट्रस्टची आहे आणि ह्यामध्ये पारसी ऑफिसरच राहू शकतात असा नियम आहे. त्या फ्लॅटचे भाडं आज तीनशे पन्नास रुपयाचं आहे. याआधी पासष्ट रुपये होते. आज जिथे एका फ्लॅटचा भाव गगनचुंबत आहे तिथे हा फ्लॅट अजून रिकामा ठेवण्यात आलेला आहे. ए सी पी विनायक नरळे ह्यांचा ट्रान्सफर कोल्हापूर ते मुंबई झालेला होता, तरी पण त्यांना हा फ्लॅट दिला गेला गेला नाही आहे, कारण की ते पारसी नव्हते.
मुंबई पोलीस दलात दोन पारशी अधिकारी कार्यरत आहेत. त्यातील एक मुंबईच्या बाहेर कार्यरत आहेत, तर दुसऱ्या अधिकाऱ्याचा मुंबईमध्ये स्वतःचा एक फ्लॅट आहे. त्यांनी या फ्लॅटमध्ये यायला नकार दिलाय. त्यामुळे हा फ्लॅट पुन्हा ट्रस्टला देण्याचा निर्णय पोलिसांनी घेतला. मुंबई पोलीस दलातील अनेक कर्मचाऱ्यांनी हा फ्लॅट आपल्याला मिळावा म्हणून अर्ज केलेला होता. मात्र पारशी ट्रस्टनं घातलेल्या अटीमुळे हा फ्लॅट गेल्या अकरा वर्षांपासून रिकामाच आहे. मुंबई पोलिसांना पारशी अधिकारी सापडत नसल्यामुळे नाममात्र भाड्यानं देण्यात आलेला फ्लॅट गेली अकरा वर्ष रिकामा ठेवण्याची नामुष्की पोलिसांवर आली. Ankita Mhasalkar, T V nine Marathi, Mumbai.
हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी टीव्ही नाईनचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल बटण दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग ऑन करा T V nine Marathi dot com.